हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत मस्त आणि जबरदस्त असं शिंपल्याचं सुकं आणि ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे आणि ही रेसिपी दिसायला जितकी सुंदर आहे तितकीच खायला एकदम टेस्टी लागते. आणि हे शिंपल्याचं सुक्कं जे आहे ते भातासोबत भाकरीसोबत एकदम जबरदस्त लागतं. चला तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेले आहेत पन्नास शिंपले. तर अगोदर मी तुम्हाला ते कसं साफ करायचं हे दाखवणार आहे. तर व्हिडिओला जरासुद्धा स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ह्या शिंपल्या ज्या आहेत ते साफ करायला अगदी साध्या आणि सोप्या आहेत. तर इथे लक्ष देऊन बघा. इथे आता शिंपल्यांची जी पुढची बाजू आहे ती आपल्याला धरायची आहे आणि जर तुमच्याजवळ सुरी असेल तर सुरीवर तुम्ही करू शकता किंवा जर आडोळा असेल तर ती पुढची बाजू अगोदर आडोळ्यावरती ठेवायची आहे आणि फिरवून असं शिंपली रिकामी करून आपल्याला घ्यायची आहे आणि रिकामी शिंपली आहे ती टाकून द्यायची आहे. आता परत मी तुम्हाला एकदा करून दाखवते. अगोदर शिंपली तुम्हाला अशी ठेवायची आहे आणि असं फिरवून त्यामधलं जे मटण आहे ते काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी व्यवस्थित साफ करून घेतलेले आहे. तशीच आणि एक तुम्ही बघा, अशा प्रकारे आपल्याला ते फिरवून घ्यायचं आहे आणि यामधलं असं हे सगळं जे आहे ते काढून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळ्या शिंपल्या ज्या आहेत ते साफ करून घेतलेल्या आहेत आणि आता त्या पाण्यामध्ये आपल्याला तीन ते चार वेळा धुवून घ्यायचं आहे, कारण शिंपल्या ज्या आहेत त्यामध्ये काही वेळा रेतसुद्धा असू शकते आणि असं तीन ते चार वेळा धुल्यानंतर त्यामधली जी रेत वगैरे असते ती सगळी निघून जाते आणि खातानासुद्धा आपल्या तोंडामध्ये जरासुद्धा ती रेत येत नाही. म्हणूनच आपल्याला ह्या तिसऱ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित तीन ते चार वेळा धुवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सगळ्या तिसऱ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित धुवून घेतलेल्या आहेत आणि आता आपण याला मीठ आणि हळद घालून मॅरिनेट करूया. तर इथे मी एका प्लेटमध्ये ह्या तिसऱ्या ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत आणि आता त्यांच्या अंगापुरतं मीठ इथे मी याला लावत आहे. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून मॅरिनेट करण्यासाठी कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं ठेवणार आहोत. तर इथे मी सगळ्या शिंपल्या ज्या आहेत त्या व्यवस्थित मिक्स केलेल्या आहे आणि आता ह्यावरती आपण प्लेट झाकून काही वेळासाठी मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. इथे ह्या मॅरिनेट फक्त पंधरा ते वीस मिनटं केल्या तरी चालेल. चला तर आपण दुसऱ्या मसाल्याची तयारी करूया. तर इथे मी गॅसचा फ्लेम ऑन केलेला आहे आणि त्यावरती कढई ठेवलेली आहे. आता ह्या कढाईमध्ये आपल्याला दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी तीन चिरलेले कांदे घातलेले आहेत.
कांदे घातल्यानंतर आपल्याला ते फार असे लाल रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचे नाही. इथे आपल्याला कांदे जे आहेत ते फक्त सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता मी कांदा जो आहे तो फक्त सॉफ्ट करून घेतलेला आहे. कांदा सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन मोठे चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत आणि टोमॅटोसुद्धा हलके सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर इथे टोमॅटो घालून आपल्याला तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि आपला टोमॅटो जो आहे तो सॉफ्ट होऊन आलेला आहे. तर इथे आपण आता आपले दुसरे मसाले ॲड करूया. तर इथे मी घातलेला आहे अर्धा चमचा आले लसूण पेस्ट, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा कश्मीरी रेड चिली पावडर मी यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि हा सगळा मसाला घालून व्यवस्थित आपल्याला एक मिनटापर्यंत परतून घ्यायचा आहे. आता इथे मी अर्धा चमचा धन्याची पावडर आणि अर्धा चमचा जिऱ्याची पावडर घालून व्यवस्थित आपल्याला तीस सेकंडपर्यंत परतून घ्यायचे आहेत. इथे मी सगळे मसाले घालून व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता ह्या मसाल्यापुरतं आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. तर इथे मी मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला ते परत एकदा परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर आता इथे आपण जे शिंपले मॅरिनेट करून ठेवलेले होते ते यामध्ये ॲड करायचे आहेत. ॲड केल्यानंतर व्यवस्थित आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी शिंपले जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. इथे आपल्या शिंपल्या व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत आणि आता आपण ह्यामध्ये पाणी घालायचं नाही. आता गॅसचा फ्लेम लो करून आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि त्या झाकणावरती पाणी घालायचं आहे आणि दहा मिनटं आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे. ताटावरती पाणी घातल्यामुळे आपला मसाला आहे तो जळत नाही. दहा मिनटानंतर आपल्याला शिंपल्या परतून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या शिंपल्या ज्या आहे त्या पन्नास पर्सेंट शिजलेल्या आहेत. आता मिक्स करून घेतल्यानंतर परत आपल्याला यावरती झाकण लावून दहा मिनटापर्यंत परत शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे उभेवरच आपल्याला आणखीन दहा मिनटं ठेवायचं आहे. तर इथे आपली दहा मिनटं झालेली आहेत. आपण परत एकदा आपल्या शिंपल्या चेक करूया. तर इथे आपल्या शिंपल्या ज्या आहेत त्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. तर आपण एकदा परतून घेऊया. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये आता चार ते पाच कोकम घालायचे आहेत आणि कोकम घातल्यानंतर परत एकदा पाच मिनिटासाठी लो फ्लेमवरती ठेवायचं आहे.
तर इथे आपली पाच मिनटं झालेली आहे आणि आता परत एकदा आपण हे शिंपले जे आहेत ते मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण ह्यामध्ये किसलेलं खोबरं जे आहे ते टाकायचं आहे. किसलेलं खोबरं जे आहे ते ऑप्शनल आहे, पण ह्या खोबऱ्यामुळे ह्याला भरपूर अशी मस्त टेस्ट येते, म्हणून मी रिकमेंड करेन की तुम्ही थोडं खोबरं घालावं. आणि त्यामध्ये आता मी थोडी कोथिंबीर चिरून घातलेली आहे आणि व्यवस्थित आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचे आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. जर काय आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.